डेकोरेटिंग the dead body मुळात ही संकल्पनाच मी सगळ्यात पहिल्यांदा आत्ता एवढ्यात नेटफ्लिक्सवर बघितली. The crown serial होती, क्वीन एलिझाबेथवर ही सगळी आधारित स्टोरी होती आणि तिचा सगळा प्रवास दाखवलेला आहे त्याच्यात. खूप सुंदर चित्रीकरण वगैरे आहे. पण त्याच्यातला हा जो सगळ्यात शेवटचा पार्ट होता आणि तो फार अजीब वाटला. कधीच असं काही केलेलं नाही कुणी किंवा ऐकण्या बोलण्यात आलेलं नाही. आणि QUEEN ELIZABETH फार वयोवृद्ध झालेली आहे, प्रचंड आजारी आहे आणि त्यामध्ये आता ती मरणावस्थेत जाणार आहे हे तिलाही माहिती आहे. तर त्यावेळेला एक वेगळी प्लॅनिंग कमिटी असते, बसते, ज्याच्यामध्ये स्वतः क्वीन एलिझाबेथसुद्धा आहे आणि ते त्याची अंत्ययात्रा ऑलरेडी प्लॅन करतात. त्यामध्ये सगळ्यात मोठी स्ट्रायकिंग गोष्ट अशी आहे की क्वीन एलिझाबेथची अट अशी होती की मला मरणावस्थेत मी ज्यावेळेला माझी अंत्ययात्रा निघेल त्यावेळेला मी पूर्ण ब्युटिफिकेशन झालेली असायला पाहिजे माझी. आणि तसेच त्याच गोष्टी घडल्या पण. ज्यावेळेला तिची अंत्ययात्रा निघाली त्यावेळेला पूर्ण तिला फेशियल, लाली पावडर, लिपस्टिक, नंतर तिचा सगळा तो महागडा गाऊन घेऊन नंतर ते बाकीची सगळी अंत्ययात्रा अशी डेकोरेटेड पद्धतीने केली होती. आता ह्याचा आणि नदी सुधार प्रकल्पाचा काय संबंध आहे ते मी थोडक्यात सांगतो. मला असं वाटतं की सर्वसामान्य माणसाला तितकंसं काही अशा नॉलेज नसणारे, त्यामुळंच बहुतेक ह्या उच्च शिक्षित अधिकारी असतील, लोकप्रतिनिधी असतील, यांना ह्या गोष्टी पूर्वकल्पना आलेली आहे की नदी आपली मृत झालेली आहे, तिला आता कितीही आदळआपट केली, काही केलं, मागच्या 30 वर्षांपासून तिची अवस्था खराब होत चाललेली आहे आणि त्यातून आत्ता आपल्याला काय करायचं आहे तर तिला मरणावस्थेत गेलेली आहे, तर तिची काही सुधारणा करता येत नसेल तर त्याच्यात कमीत कमी काय नाही तर त्याच्या अवतीभोवतीचं सगळं डेकोरेशन करून टाकावं. म्हणजे काय करायचं की त्यामध्ये तिला सगळ्या पद्धतीने एक छानपैकी जॉगिंग ट्रॅक करायचा, तिकडे त्याला कॉन्क्रीट चे पूर्ण पेविंग ब्लॉक लावून तिकडं आजूबाजूचं सगळं झाडं वगैरे कापून त्या सगळ्या लेवलची बाकीच्या डेकोरेशन एवढ्या चांगल्या करायच्या की ती मृत नदी आहे, कॅन्सरच्या स्टेजला आहे, तिला ICUची गरज आहे, पण बहुतेक ती त्याच्याही पलीकडे गेलेली असेल असा कुठला तरी त्यांच्याकडे एखादा रिपोर्ट असावा. मे बी आदळआपट आपली चाललेली आहे, पण त्यांच्याकडे अजून आपल्यापेक्षा जास्त डिटेल्ड स्टडी असावी आणि त्यामुळेच ही डेकोरेटिंग the dead body हा जो कन्सेप्ट आहे हा तिथून घेतलेला असावा. नाहीतर इतके उच्च शिक्षित अधिकारी असतील, नाहीतर हे लोकप्रतिनिधी असतील, तर यांनाही स्वतःला कळतंय की हा बाबा आपल्याला जर नदी सुधारच करायची असेल तर उगमापासूनच आपल्याला टप्प्याटप्प्याने जिथे जिथे सोर्सेस आहेत तिथे तिथे त्या त्या सोर्सेसला पहिलं बंद करणं, त्याच्यानंतर त्याची ट्रीटमेंट करणं, त्याच्यानंतरच ते पाणी आत सोडणं आणि मग सगळ्या गोष्टी एक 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 पुढे पुढे टप्प्याने यायला पाहिजे.
हे सर्वसाधारण माणसाचा विचार आहे, परंतु थोडासा जास्त उच्च शिक्षित असले तर मला असं वाटतं त्यांनी अशा काहीतरी हायपरलूप लेवलचा विचार करून हा सगळा विचार केलेला आहे RFDचा, म्हणजे रिव्हर फ्रंट डेव्हलपमेंट, ज्याचा अर्थ आहे रिव्हरची सुशोभीकरण करणे, शुद्धीकरण करणे नव्हे. आता ह्याच गोष्टीचा पुन्हा एकदा आठवण करतो की सामान्य नागरिक असेल, टॅक्सपेयर असेल, याचा प्रचंड थेट विरोध आहे रिव्हर फ्रंट डेव्हलपमेंटला. आम्हाला आधी शुद्धीकरण पाहिजे आणि नंतर सुशोभीकरण ऑटोमॅटिक होणार आहे, आम्हाला माहिती आहे. परत एकदा कळकळीची विनंती की शुद्धीकरण आधी, नंतर सुशोभीकरण ऑटोमॅटिक होते. जय हिंद, जय महाराष्ट्र.